तुम्ही आता बऱ्याच वर्षांपासून मनीष आडविलकर सरांच्या कॉन्टॅक्टमध्ये आहात. त्याच्यानंतर गुरु अजिबात चेंज केला नाही. पण आताची अशी मुलं आहे की मला याच्याकडे रिझल्ट भेटला नाही, ते दुसरीकडे जाणार, दुसरीकडे जाऊन पहिल्याला शिव्या देणार, दुसरीकडून परत तिसरीकडे, असं गोल राऊंड राऊंड हे चालूच असतं.
आहेत आहेत.
याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
खूप आहे. आता माझ्याकडे पण किती मुलं अशी होती की त्यांची परिस्थिती नव्हती. आपण बोलतो गरीब, पण मी त्यांना मदत केली, माझ्याकडून मी त्यांना सगळं दिलं. अजून अशी मुलं आहेत की त्यांनी मला पैसे पण परत नाही दिले. माझा मेसेज पण बघत नाहीत, फोन तर जाऊन दे वेगळीच गोष्ट, बाजून गेले तरी माझ्याकडे बघत नाहीत. असे पण खूप लोक आहेत.
फार मोठं दुर्दैव आहे.
पण माझं असं म्हणणं आहे की ज्यांनी तुम्हाला घडवलं त्यांना कधीच विसरू नका.
विसरू नका.
माझं तरी म्हणणं आहे. आई वडील तर आपले गुरु असतातच, पण आई वडिलांनंतर ते आपल्याला ज्यांनी कोणी गाईड केलं, ज्यांनी आपल्याला सपोर्ट केला, आणि त्याच्याही खोटं बोलू नका.
हो हो
माझं म्हणणं एवढं की तुम्हाला जायचंय तर दुसरीकडे जा, पण त्याला सांगून जा की बाबा मी दुसरीकडे चाललोय. आता मी सरांकडे व्यायाम करायचो प्रवीण सकपाळ सरांनी, पण मी मनीष सरांना सांगून करायचो. असं नाही की मी इकडे अर्ध तिकडे अर्ध, असं नाही की त्यांची पण अंडरस्टँडिंग, खूप जुने मित्र आहेत ते पण, तर त्यांना मी सांगून करायचो की असं नाही की बाबा अर्ध इकडे अर्ध तिकडे, असं नाही. त्यांना सांगून मी करायचो. म्हणून कितीतरी मुलं आहेत आता माझ्याकडे, अजून मला पैसे पण देणे आहेत. ते बागून गेले ना, मी एकदा दोनदा विचारतो ना, तर परत नाही. माझ्यात हिंमत आहे, मी त्यांच्याकडे काढून घ्यायची पण हिंमत आहे, कारण की महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये मी काम करतो. पण आपलं म्हणणं काय असं, ठीक आहे जाऊ दे, कोणाची परिस्थिती असते कोणाची नसते, असं समजायचं की हा, त्या हिशोबाने आपण बोलतो जाऊ दे करून.
आपण त्या गोष्टीतून गेलोय.
आणि आम्हाला डॉक्टर ऋषी शेरेकर सर पण खूप सपोर्ट करतात. ते पण मेडिसिनचं अमेरिकन अमेरिकाची कुठली इन्स्टिट्यूट आहे त्याच्यामध्ये पण त्यांनी ते पण आम्हाला गाईड करत असतात.
त्यांचं खूप मोठं नाव आहे.